खासदार संजयकाका पाटील यांची जिल्हाभर महामानव अभिवादन यात्रा, भीमप्रेमींचा जल्लोष. खासदार संजयकाका पाटील यांनी आज महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सांगली जिल्ह्यातील विविध भागात भीम स्मृती स्थळांना भेटी देऊन महामानव अभिवादन यात्रा केली. विविध ठिकाणी भीमप्रेमींचा जल्लोष पाहायला मिळाला. भारतीय संविधानकर्ते महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्हाभर विविध उपक्रम राबवण्यात आले. सर्वत्र भीमप्रेमींचा जल्लोष पाहायला मिळत होता. खासदार संजयकाका पाटील यांनी सांगली येथील शास्त्री चौकात शनिवारी रात्री बारा वाजता अभिवादन यात्रा सुरू केली. मिरज, तासगाव, कवठे महांकाळसह विविध भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृतीस्थळांना भेटी देऊन अभिवादन यात्रा काढली. तासगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी आरपीआयचे भीमराव भंडारी, मोहन कांबळे, जितेंद्र कांबळे, दीपक अमृतसागर, भारतीय जनता पार्टीचे सुनील पाटील, हणमंत पाटील, जनार्दन खराडे, बाळासाहेब पाटील, तासगावचे माजी नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील, जाफर मुजावर यांच्यासह नागरिक उपस्थित होते. मिरज येथे खासदार संजयकाका पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे, माजी महापौर संगीता खोत, मोहन वनखंडे, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव, राजाभाऊ देसाई, जयगुण कोरे, निलेश हरगे, सागर वनखंडे, ज्योती कांबळे, शशिकांत वाघमोडे, गजानन कल्लाळे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. जिल्हाभर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस्थळांना भेटी देऊन महामानव अभिवादन यात्रा काढण्यात आली. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.